जय भीम मित्रांनो. मित्रांनो, नागवंशीय लोक या देशातील मूळ निवासी आहेत. हे लोक हजारो वर्षे इथे राहतात आणि राज्यही करत होते. नागवंशीय एक प्राचीन क्षत्रिय लोक आहेत. नागलोक भारतातील मूळ रहिवासी असून त्यांना असुर म्हणतात. अनंत, वासुकी, शेष, पदम, कवल, काकोटक, अस्तर, शंखपाल, कालिया आणि पिंगल नागवीर हे नागवंशीय राजे आणि योद्ध्यांमध्ये प्रसिद्ध आहेत. भारतात त्यांचे वर्चस्व होतं आणि हे नागलोक भगवान Buddha आंचे अनुयायी आणि बौद्ध धर्माचे प्रचारक होते. त्यांचे साम्राज्य भारत, ग्रीस, इजिप्त, चीन, जपान इत्यादी देशांमध्ये होतं. गौतम Buddha सुद्धा मूळ निवासी राजा सिद्धोधनाचे पुत्र होते. नागवंशी हा भारतातील एक प्राचीन वंश आहे. प्राचीन काळात भारतात नागवंशांचे राज्य होती. प्राचीन ग्रंथांमध्ये नागांचा उल्लेख वारंवार करण्यात आलेला आहे. देव, दानव, दैत्य, असुर व नाग ही कश्यपाची संतती असल्यामुळे ते परस्परांचे बंधू ठरतात. ऋग्वेदात उल्लेखलेला दास या शब्दाचा अर्थ आता गुलाम असा झालेला आहे, परंतु या शब्दाचा मूळ अर्थ दाता किंवा उदार असा होतो. पुराणातील उल्लेखानुसार नागराजांनी विदिशा, मथुरा, कांतीपुरा व पद्मावती या ठिकाणी राज्य केलेलं होतं. महाराष्ट्र ही तर नागांची मायभूमी होती. दक्षिण भारतात नागांची अनेक लहान लहान राज्य होती. महाराष्ट्रातील नागराजे महारठ्ठी पदवी धारण करतात. सातवाहन काळात कळलाय हा नागराजा कर्नाटक, तेलंगण व महाराष्ट्र या प्रदेशावर राज्य करत होता. त्याने आपली कन्या नागनिका हिचा विवाह सातवाहन राजा सिमुक सातकर्णी बरोबर केलेला होता. नागनिका ही सिमुक राजाची पट्टराणी होती. तिने अनेक यज्ञ आणि दानकर्म केले. त्यासंबंधीचे कोरीव लेख नाणेघाटातील लयनगृहातील भिंतीवर पाहायला मिळतात. नागराणी नागनिका हिच्याबद्दल मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. वर आय कार्डवर क्लिक करा आणि तो व्हिडिओ पहा, परंतु हा व्हिडिओ संपल्यानंतर पहा. प्राचीन काळातील नागलोकांचे वंशज आजचे बौद्ध आहेत असं राजाराम शास्त्री भागवत यांनी म्हटलेलं आहे. इतिहासाचार्य वि का राजवाडे, प्र न देशपांडे, हसरे Shenolikar, H L Kosare, doctor N G Bhavare आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुद्धा वरील मतास पुष्टी दिलेली आहे. महार समाजाच्या परंपरेनुसार महारांचा पहिला राजा नाग होता. नागलोक व नागराजे आपल्या नावात नाग व निका या शब्दांचा वापर करत असायचे. चंद्रगुप्त दुसरा म्हणजेच विक्रमादित्य याच्या राणीचे नाव कुबेर नागा होतं. कळलाय राजाच्या मुलीचे नाव नागलिका होतं. पद्मावतीला भवनाग, भीमनाग, बृहस्पतीनाग, देवनाग, गणपतीनाग, प्रभाकरनाग व स्कंदनाग या नावाचे राजे होऊन गेले. यावरून बौद्ध तथा महार लोकांचे प्राचीनत्व लक्षात येतं. महारांच्या नावावरून या देशाला महाराष्ट्र असं नाव पडलेलं आहे. जॉन विल्सन यांनी महारांचे राष्ट्र ते महाराष्ट्र अशी उत्पत्ती दिलेली आहे. महार प्लस राष्ट्र बरोबर महाराष्ट्र असं होतं.
या उत्पत्तीला Alexander Robertson, Mahatma Jyotiba Phule, doctor N G Bhavare, doctor Dattatray Purushottam Khanapurkar यांनीही या मताला दुजोरा दिलेला आहे. कोकण हा प्रांत मुळात महार, मांग, भिल्ल, कोळी, ठाकूर व कोंग या लोकांचा होता. परंतु कदंबांनी महार राजाचा पराभव करून त्यांचे राज्य जिंकून घेतलं. त्यामुळे या भूमीचे भूमिपुत्र बेवारस झाले. आठव्या शतकापासून जातीचे बंधन घट्ट होऊ लागली. जेते लोकांनी जित लोकांना गुलामासारखी वागणूक द्यायला सुरुवात केली. नागवंशीय महार हे राज्यकर्ते होते, पण राजकीय पराभवातून ते हतबल, निष्कांचन व हीन अवस्थेला पोहोचलेले होते. याचा परिणाम एकमेकांच्या सहकार्याने चालत आलेल्या पंचायत राज वा गावगाड्यावरही झाला. शिवकाळात व विशेषतः पेशवे काळातील बहुतांश निवाडे हे अस्पृश्य व दलित समाजाविरुद्ध एकतर्फीच झालेले दिसतात. तुम्हाला नवल वाटेल, पण प्राचीन अरब भूमीवर सुद्धा नागवंशीय राजा होऊन गेलेला आहे, हे ऐतिहासिक पुरावे मिळतात. मी असाच एक नागवंशीय विषय हाताळत होतो तेव्हा मला एक पुस्तक मिळालं. इतिहासकार गुरु गोपाळ चक्रनारायण यांचं Lord Buddha was the father of Yeshu Christ and Muhammad Paigambar हे पुस्तक. या पुस्तकातील पान नंबर सव्वीस मध्ये चक्रनारायण म्हणतात, नागांनी ईसाई व मुस्लिम यांचा पूर्वज आदम याला अन्न, वस्त्र, निवाराविषयी ज्ञान दिलेलं होतं. अरब जगातील नागांनी उपदेश दिला. अरब जगातील लोकांच्या हातात नागांची काठी राहत असायची. दान नावाचा नागवंश अरब जगात राज्य करत होता. अरब जगातील लोक पितळेच्या नागांची पूजा करायचे. रोमन लोक गरुडाचे चित्र असलेला ध्वज घेऊन युद्धास निघायचे. गरुड म्हणजे नागाचे शत्रू. अशा प्रकारे अरब देशात नागांचा इतिहास मिळतो. मी या विषयावर सखोल अभ्यास करून तुमच्यापर्यंत खरा इतिहास घेऊनच येईन. जोपर्यंत ठोस माहिती मिळत नाही तोपर्यंत मी तुमच्यापर्यंत ती आणत नाही. अरब देशांप्रमाणे हडप्पा आणि मोहनजोदडो जी मानवी इतिहासातील प्राचीन आणि विकसित संस्कृती, या संस्कृतीच्याही आधी नागांची शेषनाग सभ्यता होऊन गेली. लेखक अवंतिका प्रसाद मरमट त्यांचे पुस्तक वेदकालीन नागजातीयों राजाओं तथा संस्कृति की खोज में लिखते हैं कि हड़प्पाकालीन संस्कृति के समय नाग प्रतीक विकसित अवस्था में थे. सात से आठ वर्ष पहले पाकिस्तान में जो पुरातत्व का उत्खनन हुआ है उसके अनुसार वह तीन लाख वर्ष के मानव में सर्प पूजा प्रचलित थी, ऐसे चिन्ह मिलते हैं. पुरातत्ववेत्ताओं ने इस सभ्यता को शेषनाग सभ्यता कहा है, जो सिंधु घाटी सभ्यता से भी पहले होकर गई है, ऐसा पुरातत्वविदों का कहना है. हडप्पा संस्कृती आणि उत्खनन यातून अनेक पुरावे मिळतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाग आणि दास यांना एकच मानतात. दास नागांचे दुसरे नाव आहे. दास भारतीय इराणी शब्द दहाकचे संस्कृत रूप आहे, कारण नागांच्या राजाचे नाव दहाकच होतं, म्हणून आर्यांनी नागांच्या राजांच्या नावावरून सर्व नाग लोकांना दास म्हणायला सुरुवात केली होती, असं बाबासाहेब म्हणतात. तर असा काहीसा नागांचा वेगळा इतिहास राहिलेला आहे.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण बहुजनांचा गाडलेला इतिहास उकरून काढणं माझं काम आहे. जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता. इथे माझा बिझनेस व्हॉट्सअप नंबर आहे, यावर मेसेज करून तुम्ही देशातील कुठल्याही कानाकोपऱ्यातून माझ्याकडून शर्ट्सचे ऑर्डर मागू शकता. फक्त एक मेसेज करायचा आहे, मी तुम्हाला कॅटलॉग पाठवणार. खास तुमच्यासाठी चाळीस टक्के डिस्काउंट आणि फ्री डिलिव्हरी घेऊन आलो आहे. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.